तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बदलत्या परिस्थितीनुसार युवकांनी स्वयंरोजगाराला प्राधान्य द्यावे, चेअरमन अजित पाटील. नसलापूर येथे IT पदवीधारकांचा मेळावा संपन्न. आज आधुनिक काळात शिक्षणाला अधिक महत्त्व आहे. सरकारी नोकरी मिळवताना युवकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. उच्च शिक्षण घेऊन सुद्धा पदवीधर नोकरीविना वंचित आहेत. बदलत्या परिस्थितीत युवकांनी शासकीय नोकरीला फाटा देत स्वयं उद्योग उभारणं ही काळाची गरज आहे, असं मत बोरगाव येथील जिनलक्ष्मी सौहार्द संघाचे चेअरमन अजित पाटील यांनी केले. ते जिनलक्ष्मी सौहार्द संघ शाखा नसलापूर व मुंबई येथील अल्टियस टेक हेल्थ इन्स्टिट्यूटच्या संयुक्त विद्यमाने IT पदवीधर यांच्या नसलापूर येथील मेळावा कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रारंभी भाग्यलक्ष्मी देवतेच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी भव्या रेड्डी यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. पुढे बोलताना चेअरमन अजित पाटील म्हणाले की, बोरगाव येथील जिनलक्ष्मी सौहार्द संस्था नेहमीच उद्योजकांना स्वयंउद्योगासाठी अर्थसहाय्य करत असते. आमच्या संस्थेचे संस्थापक व अल्टियस हेल्थ केअरचे मालक सागर मिरजे व बोरगाव येथील जिनलक्ष्मी सौहार्द सहकारी संघ यांच्या प्रयत्नातून नसलापूर व बावान सौंदत्ती परिसरातील IT क्षेत्रातील पदवीधर युवकांच्यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्यातून युवकांनी संधीचं सोनं करून घ्यावं, असं मत शेवटी जिनलक्ष्मी सौहार्द सहकारी संघाचे चेअरमन अजित पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य पासगोंडा पाटील, भव्या रेड्डीसह मान्यवरांनी उपस्थित मेळाव्याला संबोधित मार्गदर्शन केलं. एकंदर नसलापूरसह परिसरातील 120 पेक्षा जास्त IT पदवीधारकांनी या मेळाव्यात सहभागी झाले होते.
My dear friends. ಈಗ ಫಸ್ಟ್ ಥಿಂಗ್ is, ನಾನು ನಿಮಗೆ ಸಾರಿ ಕೇಳ್ತೀನಿ, ಯಾಕಂತಂದರೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ಸ್ವಲ್ಪ ಲೇಟ್ ಆಗಿತ್ತು ನನಗೆ. ಯಾಕಂತಂದರೆ I was involved in a function which is International Yoga Day, and there were around more than 500 medical students were there. So I could not
Make your confidence boost. We are also from like you here. Okay, these dices are very thanks to come over here. Thanks a lot. They are very senior members, and thanks to all our Sri Lakshmi group. Very thankful they are arranging such a big historical. We can see first time here. We Addressed it previously in the
या कार्यक्रमास डॉक्टर SA Magdum, Borgaon येथील संस्थेचे चेअरमन अजित पाटील, डॉक्टर सुकुमार चौगुले, डॉक्टर विजय उपाध्ये, डॉक्टर प्रकाश पाटील, विजय शेटबाळे, CEO Bhavya Reddy, Sunil Bastwade, Shahid Ali, Vardhaman Banavane, Darshan Patil, Malgonda Patil, Shrinik Patil, Rohit Samaj, Santosh Shetbale, Sagar Kranti, Sudhir Terdale, Sanjay Narwade यांच्यासह IT पदवीधारक व पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.